shetkari मित्रांनो नमस्कार, मी Ankush Patil, Ankush Patil agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आलो आहे दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी इथे एक याच इथं जे काय राम मंदिर आहे, प्रभू रामांचं मंदिर आहे, या राम मंदिरामध्ये 2 महिन्यापूर्वी इथं कार्यशाळा झाली होती, 2 ते 3 महिन्यापूर्वी. आणि येथील शेतकऱ्यांनी तानाजी जगताप म्हणून येथील शेतकरी आहेत, त्यांनी कार्यशाळा घेतली होती. त्यावेळेस या गावातील शेतकऱ्यांना या निविष्ठाबद्दल आणि मी जे काय बोलतोय याच्याबद्दल काही समजत नव्हतं. परंतु आज परत मी 3 महिन्यानं इथं आलो या गावामध्ये, इथं कार्यशाळेमध्ये, आणि इथं आज त्यांनी एका शेतकऱ्यानं खत औषधाचं दुकान सुरू करायचं होतं आणि ते म्हणले की सर, हे जे काय तुम्ही ज्या निविष्ठा बनवायला शिकवल्यात ते मी वापरल्या आणि ह्या तानाजी जगताप या शेतकऱ्यांनी येथील 100 लोकांना निविष्ठा बनवून दिल्या आणि घरातून ते बनवत देत होते. अतिशय सुंदर रिझल्ट आले त्यांना आणि त्यांनी मग निर्णय घेतला की आपण व्यवसायामध्ये उतरूया. आणि हा निविष्ठा मी त्यांना बोललो की हे तुम्ही जे कच्चं माल आहे हे निविष्ठा तुम्ही पुरवण्याचं व्यवसाय सुरू करा. आणि इथं परत आल्यानंतर ते म्हणले की दुकानाचं उद्घाटन करूया आणि दुकानाचं उद्घाटन करण्यासाठी इथं आलेलो असताना तर म्हटलं चला कार्यशाळा आपण इथं घेऊया. का बघतोय आपण इथं कार्यशाळेसाठी इथं आता शेतकरी आपल्या आलेले आहेत, या राजेवाडी परिसरातील एक सर्वसाधारण आपले शेतकरी आलेले आहेत. आणि आज या कार्यशाळेमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रातून भारतातून सगळ्यांची वापरते की सर 12-61 हा टेक्निकल पद्धतीनं जे काय आहे ते कसं बनवायचं लिक्विड खत, सगळ्या खतांचा निविष्ठांचा रिझल्ट चांगला येतोय. आज आपण सायंटिफिक पद्धतीने ज्या PDF फिरतायत, जी काय स्वयंघोषित आपल्या तंत्रज्ञानावरती इकडं तिकडं PDF करतायत हे सांगतायत, परंतु आज मी तुम्हाला 12-61 म्हणजे काय आणि 12-61ची प्रत्येक घटकामधून किती टक्के वारी मिळणार आहे आणि कशी मिळणार आहे मी तुम्हाला आज सांगणार आहे. आज हे बघितलं शेतकरी बांधवांनो तर आज हे 12 म्हणजे नायट्रोजन आहे, 61 म्हणजे फॉस्फरस आहे, म्हणजे 12 गुणिले 5 केल्यानंतर हा 61 येणार आहे, म्हणजे 60 होणार आहे. म्हणजे नायट्रोजनच्या एक नायट्रोजन आणि इकडं 5 फॉस्फरस असणार आहे, म्हणजे एका नायट्रोजनच्या 5 पटीत इकडं फॉस्फरस असणार आहे. त्यावेळेस तुमच्या फुलकळीला वगैरे याचे रिझल्ट सुंदर येणार आहे आणि त्या पटीत आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्या पटीत घेण्यासाठी आपण ग्रेड करणार आहे. आपल्याला 10 लिटर पाणी जर बनवायचं असेल, 10 लिटर जर औषध बनवायचं असेल तर आपल्याला 320 ग्रॅम नत्र घ्यायचं आहे 10 लिटरमध्ये आणि मग ह्या 320च्या 5 पट करायचं आपल्याला. फॉस्फरस किती पाहिजे?
320च्या 5 पट Phosphorus येईल. 300 गुणिले 5 1500 आणि 20 गुणिले 5 100, 1500 अधिक 100 1600 ग्रॅम. आणि पोटॅश हा याच्यामध्ये 0 असणार आहे, म्हणजे 320 ग्रॅम नायट्रोजन 10 लिटरला असेल आणि 1600 ग्रॅम Phosphorus असेल. आता आपल्याला नायट्रोजन मग कशातून घेणार आपण? नायट्रोजन घेण्यासाठी आपला जो सोर्स असेल तो असेल युरिया स्वस्त. मग युरियाच्या बॅगवर आपण जर बघतोय तर 1 किलो 100 किलो बघतोय, 46% नत्र पाहतोय आपण. एक जे ज्यावेळेस 100 किलो जर तुम्ही नत्र घेतलं, तुम्ही 100 किलो जर युरिया घेतला तर त्याच्यामधून तुम्हाला 46 किलो नत्र भेटेल. बघा शेतकरी बांधवांनो, ज्या वेळेस मग 320 ग्रॅम आपल्याला नत्र घ्यायचं आहे, मग किती किलो युरिया घ्यावा लागेल त्याचं मी इथं गणित करतोय. बघा शेतकरी बांधवांनो, साध्या सोप्यामध्ये 100 किलो ज्यावेळेस आपण युरिया घेऊ त्याच्यामध्ये आपल्याला 46 किलो नत्र भेटेल प्युअर. मग त्याच्या 10 किलो, याला 10 भागिले केलं, जर ज्या वेळेस 10 किलो नत्र घेऊ त्यावेळेस 4 किलो 600 ग्रॅम नत्र मिळेल आपल्याला बांधवांनो. बघा एवढं सुटसुटीत तुम्हाला करून देतोय. आणि मग परत ह्या 10चं परत 10 पट जर भागिले केले, 10 जर विभाग केले, जर 1 किलो कधी मध्ये 1 किलो मध्ये येईल बघा 4 किलो 700 ग्रॅमला परत 10 न भागिलं आपलं तर तुमचं येईल 404 किलो 700 ग्रॅम, म्हणजे 4600 ग्रॅम आला. मग आला त्याचा फक्त 1 किलो मध्ये आपल्याला नत्र येईल 460 ग्रॅम बांधवांनो. मग याचाही आपल्याला घ्यायचा आहे 320 ग्रॅम, मग त्याच्याने तुम्हाला पुढे करतो. मग 1 किलोचं जर परत 10 भाग करायचा आपल्याला, मग 100 ग्रॅम मध्ये किती येईल, 1000 ग्रॅमचा 1 किलो आला, म्हणजे ह्याला 10 न म्हणजे 100 ग्रॅम मध्ये ह्या 460 जर आणि परत 10 न भागलं आपण तर एक ज्या वेळेस आपण 100 ग्रॅम युरिया घेऊ त्यावेळेस आपल्याला बांधवांनो बरोबर 46 ग्रॅम नत्र मिळणार आहे. आपल्याला हवं आहे 320 ग्रॅम नत्र. मग 320 ग्रॅम जर केलं तर मग आपण काय केलं की 700 ग्रॅम घ्यावं लागेल. 700 ग्रॅम ज्यावेळेस घेऊ तर 322 ग्रॅम येईल. बघा कसं येईल बघा, 46 घेणार आहे आपण, 100चे 700 म्हणजे किती येणार मग गुणिले 7, 46 ज्यावेळेस गुणिले आपण 7 करू तर किती येणार आहे, 7 सकून 42, इकडं आले 4, 7 चौक 28, 28 अधिक 4 32 म्हणजे 322. म्हणजे आपल्याला जो 320 ग्रॅम जो नत्र पाहिजे तो आपल्याला ज्या वेळेस आपण युरिया 700 ग्रॅम घेऊ त्यावेळेस आपल्याला ह्या N12ची आपलं पूर्तता होते. आता आपण फॉस्फरसकडे जाऊ. आता बघा, आपण युरिया किती लागणार आहे नत्राला 320 ग्रॅमला आपण तो 700 ग्रॅम घेतला. आता 320च्या 5 पटीत म्हणजे आपल्याला 1600 ग्रॅम गुणिले 5 करायचं, 1600 ग्रॅम, 12 गुणिले 5 60 आला, तसा 320 गुणिले 5 1600 आला, तर काढायचा आहे. मग शेज रिच सोर्स आपल्याला फॉस्फरस कशातून घेणार आहे आपण? वॉटर सोल्युबल फॉस्फरिक ॲसिडमधून. मग फॉस्फरिक ॲसिडमध्ये जर आपण म्हणले 85% आहे, अरे बाबांनो 85% फॉस्फरिक आहे, पण हे 85% फॉस्फरिक जर असेल तर हा 85% फॉस्फरिकमध्ये फॉस्फरस किती टक्के आहे हे बघणं फार गरजेचं आहे. तर बघा आपण काय बघितलं, हे फॉस्फरिक ॲसिड घेणार आहे आणि फॉस्फरसचा मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे, फॉस्फरसचा मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे H3PO4। हा केमिस्ट्रीचे जे असतील shetkari माझे ते बघणारे यूट्यूबवर त्यांना समजेल. H3PO4 म्हणजे काय, Hचे 3 आयटम आहेत, Pचा फॉस्फरसचा एक आयटम आहे आणि ऑक्सिजनचा 4 आयटम आहेत. मग याचा ॲटॉमिक वेट आणि मॉलिक्युलर वेट काढायचं आपल्याला. काय करायचं आहे? ॲटॉमिक वेट म्हणजे काय, ही H म्हणजे आयटम आहे, हा P म्हणजे पण आयटम आहे आणि O म्हणजे पण आयटम आहे. हे जर प्रत्येकाचं आयटम आहे, प्रत्येकाचं एक वजन आहे. माझं 90 किलो आहे, यांचं 50 किलो आहे, तुमचं 60 किलो आहे, 80 किलो आहे. प्रत्येकाचं जसं वजन आहे तसं ह्याचं पण ॲटॉमिक वेट म्हणजे ह्याचं एक वजन आहे केमिकलच्या आत. हायड्रोजनचं एक वेगळं वजन आहे, फॉस्फरसचं एक वेगळं वजन आहे, ऑक्सिजनचं एक वेगळं वजन आहे. मग Hचं वजन किती आहे? 1. किती आहे वजन? 1. पीचं वजन किती आहे? 31 आहे ॲटॉमिक वेट. किती वजन आहे फॉस्फरसचं? पीचं वजन जे आहे यात याचं वजन आहे 31. आणि ऑक्सिजन जे आपण घेतोय सोडतोय O4 मध्ये ऑक्सिजनचं वजन आहे 16. म्हणजे ह्याचं वजन, हायड्रोजनचं वजन आलं 1, फॉस्फरसचं वजन आलं 31 आणि ऑक्सिजनचं वजन आलं 16. बघा आता हायड्रोजनचं वजन 1, फॉस्फरसचं वजन 31, ऑक्सिजनचं वजन 16. आता हायड्रोजन ह्यात किती आहे? 3 आहे फॉस्फरिकमध्ये. किती आहे? H3. मग याला गुणिले 3 केलं, काय हायड्रोजनचं वजन ह्या मॉलिक्युलर वेटमध्ये आपल्याला हा म्हणजे बघा HPO4 हे आयटम आहेत आणि हे आयटम एकत्र येऊन काय झाला, आपण सगळे shetkari आहे आणि सगळे shetkari आपण आलो तर काय होतोय, shetkari मेळावा, shetkari बंधू होतोय आपला, बरोबर. तसा हा H3PO4 ठराविक संख्येमध्ये एकत्र आल्यानंतर त्याचं मॉलिक्युलर बनला आयटम एकत्र येऊन. तसा H चे 3 अणू येणार आहे एकत्र. काय येणार आहेत? H hydrogen हा 3 संख्येने येणार आहे, मग गुणिले 3 करायचा. या हायड्रोजनचं वजन किती आलंय? 1. 1 गुणिले 3 करायचं, कारण इथे किती आहेत आपले?
3 आहेत. त्यामुळे 1 गुणिले 3 केल्यानंतर मग हायड्रोजनचं फॉस्फरिक ऍसिडमध्ये वजन आलं 3 ग्रॅम वजन आलं. किती आलं? 3 ग्रॅम वजन ह्या हायड्रोजनचं आलं. राहिला दुसरा गोष्ट आपला फॉस्फरसचं. फॉस्फरसचं फॉस्फरिक वजन आहे 31. फॉस्फरसचं स्वतःचं वजन आहे 31 ग्रॅम. त्यामुळं ह्या फॉस्फरिक ऍसिडमध्ये गुणिले 1 केलं, फॉस्फरिक ऍसिडमध्ये फॉस्फरसचं वजन आलं 31 आणि ऑक्सिजनचं स्वतःचं वजन आहे 16. मग त्या 16 आणि इथं किती आहेत आपलं O4 म्हणजे 4. ऑक्सिजनचे किती मॉलिक्युल आहेत इथं? 4 संख्या आहे. त्यामुळं 16 गुणिले 4 64 असं झालं प्रत्येकाचं 64. आणि मग मॉलिक्युलर वेट म्हणजे ह्या सगळ्यांचं एकत्र वजन केल्यानंतर तो एकत्र अणू बनल्यानंतर मॉलिक्युलर वेट म्हणजे तो मॉलिक्युल झालाय, तो एकत्र झालाय. तर त्याचं बघा 3 अधिक 31 अधिक 64 बरोबर आलं 98. म्हणजे एका फॉस्फरिक ऍसिड बनत असताना एका मॉलिक्युल जो बनतोय ते एका मॉलिक्युलचं वजन आहे शेतकरी बंधूंनो 98 ग्रॅम. किती वजन आहे? 98 ग्रॅम. म्हणजे सगळं हायड्रोजन, फॉस्फरस, ऑक्सिजन याचं वजन एकत्र केल्यानंतर त्याचं वजन आहे 98 ग्रॅम. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये फॉस्फरिक मध्ये आपण धरतोय 85% म्हणजे 85% फॉस्फरस नाही, त्यामध्ये हायड्रोजन आहे, ऑक्सिजन आहे आणि फॉस्फरस आहे. त्यामध्ये फॉस्फरस किती टक्क्यात आहे हे काढायचं आपल्याला. काय करायचं आहे आपल्याला, काय पाहिजे, हा फॉस्फरस आपण कॅल्क्युलेशन केलाय तर त्याच्यामध्ये फॉस्फरस किती टक्क्यात आहे तर काढायचं असेल तर फॉस्फरसचं वजन किती आहे आपलं 31 भागिले सगळे टोटल या तिन्हींची मिळून बेरीज किती आल्या 98. त्यामुळे काय करायचं 31 भागिले 98 आणि टक्केवारी काढणार आहे आपण. काय करणार आहे, त्यामुळं गुणिले 100 करायचं. बघा फॉस्फरसचं टोटल वजन आहे तर फॉस्फरसचं वजन आहे 31 आणि या फॉस्फरिक ऍसिडचं मॉलिक्युलर वेट म्हणजे एकूण हायड्रोजन, फॉस्फरस आणि ऑक्सिजन ह्याची संख्या मिळून जे काय मॉलिक्युलर वेट आलंय, एकूण वजन आलंय, त्या 31ला भागिले करायचं. मग त्याचं वजन किती आलंय 98. त्यामुळे 31 भागिले 98 आणि टक्केवारी 100% प्युअर फॉस्फरिक घेतल्यानंतर किती येणार आहे तर त्याचं गुणिले 100 करायचं. ज्यावेळेस आपण 31 भागिले 98 गुणिले 100 करू त्यावेळेस आपलं फॉस्फरस येणार आहे त्याच्यामध्ये 31.63%.
जर प्युअर 100% फॉस्फरस घेतला तर तुम्ही समजायचं नाही की मला 100% फॉस्फरस मिळाला. प्युअर ज्यावेळेस 100% फॉस्फरस घ्याल, फॉस्फरिक ॲसिड घ्याल, त्यावेळेस 100%चं प्युअर. आपण तर घेतोय 85%, 80% आणि काय भेसळ झाल्या तर तो विषयच वेगळा. म्हणून मटेरियल हे ओरिजिनल पाहिजे. कुणाकडून काय घेत असाल किंवा काय करत असाल तर ते त्यामध्ये काय घालून दिलंय तुम्हाला ही गरज आहे. बघा तुम्ही एक वजनावर किती ती त्याचं वजन जरा हललं तर ही किती टक्केवारीत घोळ होणार आहे. त्यामुळं तुम्ही जर भावनिक होऊन कुठं काय होऊन जर मटेरियल्स घेतले तुमच्या तुमच्या जबाबदारी घ्या. आता सकाळी पण आपण बघितलंय. त्यामुळे ज्यावेळेस 100% फॉस्फरिक ॲसिड घ्याल त्यावेळेस 31.63 घेणार आहे. आणि जर आपला 85% प्युअर फॉस्फरिक ॲसिड आपण घेतोय, किती 85% प्युअर घेत असाल तर त्याला काय करायचा, 100ला आपला किती आहे 31.63 आहे. मग किती आपल्याला हे करायचं आहे, 85%ला काढायचं आहे. 85 भागिले 100 केला, 31.63 गुणिले 85% आपला फॉस्फरिक ॲसिड किती आहे, आपण जे मी तुम्हाला देतोय किंवा जे काय मार्केटमध्ये प्युअर मिळतोय 85% प्युअर असेल तर, जर तुम्हाला त्यात पाणी घालून सल्फ्युरिक ॲसिड जर काय घालून दिलं तर त्यातली पर्सेंटेज फॉस्फरसची किती हलणार आहे ते तुम्ही बघा. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलं शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जर तुमचं केमिकल जर शुद्ध असेल तरच ती फॉस्फरसची मी जे सांगतोय, जे तंत्रज्ञानामध्ये सांगतोय ती टक्केवारी येईल. मग 31.63 हे 100% आहे आणि आपल्याला 85% करायचं असेल गुणिले 85 भागिले 100, गुणिले 85 भागिले 100, तर 85% फॉस्फरस आला 26.88%. शेतकरी बांधवांनो बघा किती फरक पडतोय. 85% फॉस्फरिक ॲसिड ज्यावेळेस प्युअर वापरा त्यावेळेस फॉस्फरस येणार आहे फक्त त्यात 26.88%. म्हणजे ज्या वेळेस आपण 100 किलो 85% फॉस्फरिक घेऊ त्यावेळेस आपल्याला 26.88 म्हणजे आपण एक सरासरी मोठा मोठी 27% धरू. काय धरू? त्यावेळेस आपल्याला येणार आहे 27 किलो. 100 किलो ज्यावेळेस फॉस्फरिक तोही 85% प्युअर असेल तर त्या सल्फ्युरिक मिक्स केलं काय केलं तर ते तुमचं तुमचं नशीब, तर आपलं भाग्य काय. त्यामुळं मटेरियल हे शुद्ध हवं आहे. मग 10 किलोमध्ये किती येईल? 100 भागिले 10, 10 किलो आला. मग 10 किलोला 270 भागिले 10 किती आला? 2 किलो 700 ग्रॅम, बरोबर.
मग 1 किलो मध्ये जर 85% घेतला तर किती फॉस्फरिक येईल, फॉस्फरस येईल? 2 किलो 700 ग्रॅम म्हणजे 2700 ग्रॅम केला आला. 2700 ग्रॅम भागिले 10 किती आला? 270 ग्रॅम. 1 किलो ज्यावेळेस प्युअर फॉस्फरिक 85% ऍसिड ज्यावेळेस घ्याल त्याच्यामध्ये शुद्ध फॉस्फरस येणार आहे 270 ग्रॅम. 730 ग्रॅम दुसरं काय हे हायड्रोजनचं आणि ऑक्सिजनचं आहे. आणि जर तुम्ही त्यात असेल तर ते हे होणार आहे. बघा किती पर्सेंटेजचा टक्केवारीचा फरक पडतोय. मग 100 ग्रॅम मध्ये किती फॉस्फरस येईल? हा, 100 ग्रॅम मध्ये 27 ग्रॅम येणार आहे. मग आता आपल्याला 320 ग्रॅम आपल्याला घेतला युरिया, त्याच्या गुणिले 5 1600, काय 320 युरिया नत्र आला किती आपल्याला 320 ग्रॅम. मग हे किती घ्यावं लागणार आहे? त्याच्या गुणिले 5 केल्यानंतर आपल्याला फॉस्फरस किती घ्यायचा आहे? फॉस्फरिक ऍसिड घ्यायचा नाही, त्यातला फॉस्फरस किती काढलाय आपण केमिकलच्या थेरीनुसार, तर तो 1600 ग्रॅम. मग आपला 1 किलो मध्ये किती आलाय? 270. मग 6 किलो मध्ये किती येईल? 270 गुणिले 6 करा. 270 गुणिले 6 केल्यानंतर 1 किलो मध्ये 1 किलो फॉस्फरिक, 1 किलो फॉस्फरिक मध्ये 270 ग्रॅम आणि 6 किलो फॉस्फरिक मध्ये 270 गुणिले किती झाला बघा, 270 गुणिले 6 1620 ग्रॅम, म्हणजे आपला बरोबर लागणारा 1600 ग्रॅम फॉस्फरस आला. मग जर हे 12 61 0 ही जर ग्रेड बनवायची असेल तर युरिया आपल्याला लागणार आहे किती ग्रॅम? 320 ग्रॅम. त्यातला नत्र लागला, युरिया किती लागेल? युरिया लागेल 700 ग्रॅम. फॉस्फरिक ऍसिड लागेल 6 किलो. किती लागेल?
किती बदलते गणित बघा. एक मॉलिक्यूल हल्ला एक ही झाल्यानंतर आणि मग काय करायचं बांधवांनो, हे बघा आता हे 6 किलो म्हणजे याचं वजन आलं 3 लिटर. 3 लिटरमध्ये 6 किलो बसतो आणि हा तर मग आपल्याला पाणी घ्यावं लागेल. माझ्या हिशेबानं 6.5 लिटर पाणी घ्यायचं आहे. 6.5 लिटर पाण्यामध्ये 700 ग्रॅम युरिया टाकायचा. युरिया चांगला विरघळल्यानंतर 6 किलो फॉस्फरिक ॲसिड टाकायचा आहे. तुमचा केमिकल वेट, ॲटॉमिक वेट थिअरीनुसार परफेक्ट सायंटिफिक ह्या ह्याच्यानुसार 12 61 0 तयार होते. फवारणीसाठी 4 ते थंड झाल्यानंतर 8 तासानंतर हे मटेरियल वापरायचं आहे. फवारणीसाठी 4 ते 5 मिली वापरा. खाली सोडायला तुम्हाला 4 लिटर 5 लिटर सोडा. याच्यामध्ये कुठलंही हे आता पहिलाच व्हिडिओ खूप शेतकऱ्यांचे हे होतं की सर PDFमध्ये वगैरे जे काय आहे ते मोठा मोठी प्रत्येकजण आता हे करायला लागलेत, परंतु हा जो फॉर्म्युला आहे तो पूर्ण सायंटिफिक वैज्ञानिक दृष्टीनं प्रत्येकाच्या मॉलिक्युलर वेटनुसार आहे. जगातला कोणताही शास्त्रज्ञ हे जे ग्रॅम सांगितले ह्याच्याला कोणीही चॅलेंज करू शकत नाही. तरी सगळेजण वापरा आणि आपलं उत्पादन वाढवा आणि प्रत्येकाने हा चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर शेतकऱ्यांना शेअर करा, त्यांनाही सांगा. जय जवान, जय kisan.